आमचे राष्ट्रीय नेते आणि लोकसभेचे आमचे विरोधी पक्षनेता आदरणीय राहुलजी गांधी यांनी महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये निवडणूक आयोगावर आरोप लावले होते की महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात धांदली झाली आहे, मतदार यादीमध्ये घोळ झाला आहे, मतदाराची टक्केवारी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी दिल्या गेलेली आहे. आणि म्हणूनच माझा त्या निवडणूक आयोगाला च्या माध्यमातून आरोप आहे की राहुल गांधींनी जेव्हा महाराष्ट्राचं एनालिसिस केलं, त्याचं उदाहरण दिलं, त्यावेळेस कामठी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बोगस मतदान झालं आणि त्या मतदानाच्या माध्यमातून कामठी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आम्हाला काँग्रेसच्या उमेदवाराला हार पत्करावी लागली. राहुलजी गांधी यांनी जे कामठीबद्दल जे बोलले ते सत्य परिस्थिती आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही आपल्या प्रेससमोर दिलेली आहे. आणि जे 35,000 व्होटं कामठी मतदारसंघामध्ये कशा प्रकारे त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून टाकल्या गेले त्या ठिकाणी आम्ही सांगितलं आणि फक्त ID प्रूफच्या भरोश्यावर मोठ्या प्रमाणात ऑनलाईन त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी केली आणि जिल्हाधिकारीची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तेव्हा 23,000 मतदार त्या ठिकाणी समाविष्ट झालं आणि अंतिम यादी झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ऑनलाईनमध्ये 12,000 वोटिंग कामठी मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट झालं. म्हणून माझा स्पष्ट आरोप आहे की या कामठीसहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजी गांधी यांनी जो आरोप केला तो सत्य परिस्थिती जनतेसमोर आली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाने जे उत्तर निवडणूक आयोग जे बोगसगिरीचं उत्तर देते त्यांनी निवडणूक आयोगाने ते बोगसगिरीचं उत्तर देणं बंद करावं आणि सत्य परिस्थिती जनतेसमोर या महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्या ठिकाणी आणली पाहिजे. कारण महापरमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेचा आधार ठेवून ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, हीच या प्रसंगी माझी मागणी आहे. बोगस मतदान वाढले, ID प्रूफच्या भरोशावर परप्रांतीय लेबर, विटाचे भट्टेवाले असे अनेक मतदार त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आले, हा आमचा स्पष्ट आरोप त्या ठिकाणी आहे. आणि निवडणूक आयोगाने आजही जर त्यांना सुदबुद्धी सुचत असेल त्यांनी कामठी मतदारसंघामध्ये आम्हाला माहिती त्या ठिकाणी 35,000 वोटाची माहिती कोणत्या आधारावर त्यांनी वोटे मतदारमध्ये समाविष्ट केलं याची माहिती त्या ठिकाणी आम्हाला दिली पाहिजे.